जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण हा जो व्हिडिओ आहे शेतामध्ये शूट करत आहोत, त्यामुळे तुम्हाला आवाज इथे खरखर येऊ शकतो. बघा, इथे पानंसुद्धा हलत आहे कारण इथे हवा चालू आहे, त्यामुळे तुम्हाला आवाज थोडा खरखर येऊ शकतो, त्या आवाजाकडे दुर्लक्ष करा. तर आज मित्रांनो आपण जो व्हिडिओ आहे तिथे पोरीला वर पाहिजे अशा प्रकारे एक नवीन सॉन्ग आलेलं आहे, त्या सॉन्गवर आपण व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे. पोरीला वर पाहिजे म्हणजे नवरदेव पाहिजे अशा प्रकारे हा एक नवीन सॉन्ग आहे, त्या सॉन्गवर आपण आजचा व्हिडिओ एडिट केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमॅप पोलिंग आणि सेक पोलिंग इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपले चॅनल अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा, त्या टॉपिकवर आपण व्हिडिओ घेऊन येत चालू. त्यासाठी मित्रांनो मला कमेंट करा आणि व्हिडिओला तुम्ही आतापर्यंत लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ नाही घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रयोग पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
हे पोरीला वर पाहिजे ना माझे पोरीला वर पाहिजे, पोरीला वर पाहिजे ना माझे पोरीला वर पाहिजे. त्याचा मोठा यो घर पाहिजे ना दारी मोटार कार पाहिजे, त्याचा मोठा यो घर पाहिजे ना दारी मोटार कार पाहिजे. पोरीला वर पाहिजे ना माझे पोरीला वर पाहिजे.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
पहिले मित्रांनो आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमॅप पोर लिंक पाहायला मिळून जाईल, तिथून जाऊन ते इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ते सेंटरला यायचे आहे. सेंटरला आल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दोन ग्रुप पाहायला मिळून जाईल. हे दोन्ही ग्रुप आपल्याला एडिट करायचे आहे. तर आपल्याला पहिला ग्रुपवर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे तुम्हाला फोटोचे ऑप्शन दिलेले आहे पाहायला मिळून जाईल हिरव्या लेअरमध्ये, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ओपन करून घ्यायचे आणि तिथून आपला फोटो ॲड करायचा आहे. तर बघा मित्रांनो, हा जो फोटो आहे मी ते प्लसवर क्लिक करून ॲड करतो. ॲड केल्यानंतर अशा प्रकारे हा फोटो इथे ॲड झालेला आहे. त्यानंतर ते बॅक यायचे. परत मित्रांनो आपल्याला दुसऱ्या ग्रुपवर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचं. बघा दुसरा ग्रुप तुम्हाला वरती पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर हिरव्या लेअरवर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करून आपल्याला दुसरा एक फोटो परत त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. बघा हा फोटो मी इथे प्लसवर क्लिक करून ॲड करतो. ॲड केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो फोटो इथे सेट झालेला नाही, त्यासाठी आपण परत दुसरा एक फोटो इथे ॲड करून घेऊया.
म्हणजे आपल्याला दुसरा फोटो ॲड करायचा जो व्यवस्थित इथे ॲड होईल तो व्यवस्थित इथे आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, आपण हा जो फोटो आहे हा इथे ॲड करून पाहूया. तर प्लसवर क्लिक करून हा फोटो इथे ॲड केलेला आहे. हा फोटो अशा प्रकारे इथे आलेला आहे. तर आपलं मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे इथे सेट केलेलं आहे. थोडं खाली यायचं आहे, अशा प्रकारे व्यवस्थित सेट केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे जे दोन ग्रुप आपण एडिट केल्यानंतर आपल्याला परत मित्रांनो तिथपर्यंत आल्यानंतर इथे ही डबल बीट मार्क आहे तिथपर्यंत व्यवस्थित ॲड करून घ्यायचे. त्यानंतर परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आणि बॅकग्राऊंडसाठी आपल्याला एक फोटो घेऊन घ्यायचा आहे. बघा हा फोटो मी इथे प्लसवर क्लिक करून ॲड करतो आणि तीन डॉट फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करतो आणि जिथपर्यंत आपला ग्रुप आहे तिथपर्यंत वाढून घ्यायचा आहे आणि या ग्रुपच्या खाली आपल्याला हा फोटो घ्यायचा आहे. यासाठी तीन डॉट पाय म्हणजे तीन रेषे त्यावर लॉंग प्रेस करून अशा प्रकारे हा फोटो खाली घ्यायचा आहे. त्यानंतर ते स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि इथून समोर आपल्याला फुल स्क्रीनमध्ये फोटो ॲड करता यायचा आहे. बघा अशा प्रकारे फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचं. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर मग ट्रान्सफर क्लिक होऊन अशा प्रकारे खालच्या सीटला ओढायचे आणि अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं. त्यानंतर या तीरवर क्लिक होऊन थोडी बॅक घ्यायची, ऑप्शन करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचं आहे, मोर ट्रान्सफर करून अशा प्रकारे खालच्या सीटला घ्यायचं आहे. त्यानंतर या तीरवर क्लिक करून समोरचा जो भाग आहे ते कट करायचा आहे. अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये सर्व जे फोटो आहे शेवटपर्यंत ॲड करायचे जायचे आहेत. मित्रांनो मी एकदा सर्व जे फोटो आहे शेवटपर्यंत ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला ते स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो मी तुम्हाला एक टेक्स्ट पेज दिलेलं आहे, ते टेक्स्ट पेज आपल्याला ते ॲड करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे आहे, पोरीला वर पाहिजे ही टेक्स्ट घेतल्याशी घेतल्यानंतर मोर ट्रान्सफर क्लिक होऊन अशा प्रकारे आपल्या खालच्या साईडला घ्यायचे आहे आणि ते सेंटरला व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहे. ॲड केल्यानंतर पूर्ण व्हिडिओ आपल्याला ते शेवटी यायचे, थोडे बॅग यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ ते लावून घ्यायचे. परत मित्रांनो जिथं आपले ग्रुप आहे तिथपर्यंत आपल्याला येऊन जायचे. त्यानंतर या ग्रुपपर्यंत आल्यानंतर आपल्या याचे जे भाग आहे ते दोन भाग करायचे. त्यानंतर परत इथपर्यंत यायचे आणि दोन भाग करून हा जो मधला भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा. म्हणजे अशा प्रकारे हे कट करायचं, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला दिसायला इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, चौकोनी सेप घ्यायचे, वरती तीन डॉट फिल कॉम्बिनेशन क्लिक करायचे आहे, बॉर्डर शॅडो क्लिक करायचे आहे, स्किल क म्हणजे स्ट्रोक एनेबल करायचे आहे आणि जो कलर आहे तो व्हाईट घ्यायचा आहे. लेंथ मित्रांनो आपल्याला इथे सात किंवा आठपर्यंत वाढून घ्यायचे आहे. मी साडेसात साडे मित्रांनो आपण साडेआठपर्यंत केलेलं आहे. त्यानंतर बॅक घ्यायचं आहे, वरती तीन डॉट क्लिक करून stretch to composition area click करायचे आहे. आपण फिल केलेलं होतं stretch to composition area click करायचे आहे. त्यानंतर कलर फिल क्लिक करायचे आहे, या ऑप्शन क्लिक करून हा जो कलर आहे पूर्ण इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडं बॅक यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ ते लावून घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला ते स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो असेल तो लोगो यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो ॲड करून घेतो, एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये मी तयार केलेला आहे, तुम्ही ते लगेच ॲड करून घेतो. तर बघा अशा प्रकारे मराठी हा लोगो आहे. त्यानंतर मोर ट्रान्सफर करून झूमवर क्लिक करून साईज कमी करायची आहे, या ऑप्शन करून कोणत्या ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा. बघा मी वरती या ठिकाणी ते ॲड करून घेतो.
मित्रांनो, हा जो लोगो घेतल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपण व्यवस्थित मटेरियल सेव्ह सेव्ह केलेलं आहे. फक्त आता सेक इफेक्ट ॲड करायचा राहिलेला आहे. त्यासाठी आपल्याला ते बॅग घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला तिथून ते इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दहा फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो, हे व्यवस्थित आपल्याला ॲड करायचे आहे. जर तुम्ही व्यवस्थित ॲड केलं नाही तर आपलं व्हिडिओ एडिटिंग व्यवस्थित एडिट होणार नाही. त्यासाठी आपल्याला इथे यायचे आहे पहिल्या फोटोवर. पहिल्या फोटोवर क्लिक केल्यानंतर इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅग यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला ते बीटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बीटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर जो पहिला फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे ते पहिला फोटो क्लिक करायचा आहे आणि इफेक्ट करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचा आहे. त्यानंतर याच्यासमोरचा फोटो सोडायचा आहे आणि हे लहान साईजचे तीन फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे, त्या तीन फोटोला आपला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. बाबा पहिला केलेला आहे, दुसऱ्याला सुद्धा करायचा आहे आणि तिसऱ्याला सुद्धा आपला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. म्हणजे हे ते ही चार फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्याला समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर इथे तो ग्रुपच्या समोर आल्यानंतर तुम्हाला इथे लहान साईजचे फोटो पाहायला मिळतील. इथे तुम्हाला तीन फोटो इथे पाहायला मिळत आहे लहान साईजचे आणि इथे तीन, तर आपल्याला ह्या सहा फोटोला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्या ते बॅग यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि दोन नंबरच्या फोटोचं जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. त्यावर क्लिक करून आपल्याला हा इफेक्ट इथे कॉपी करायचा आहे आणि बॅग यायचे, परत बिटमार्क मध्ये जायचे आहे. त्यानंतर हा जो दुसरा फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला आपल्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर समोर यायचे, समोर आल्यानंतर हा जो मध्यमभागी मोठा फोटो पाहायला त्याला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे आणि डबल बीट मार्कच्या जो मागचा जो फोटो आहे त्यावर क्लिक करून सुद्धा त्याला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बा अशा प्रकारे ते पेस्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला याचे हे बा अशा प्रकारे हा इफेक्ट इथे पेस्ट केल्यानंतर समोर यायचे, म्हणजे ग्रुपच्या समोर यायचे. ग्रुपच्या समोर आल्यानंतर तुम्हाला मोठा साईजचा हा जो फोटो पाहायला मिळत आहे, हे लहान साईजचे जे फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे याच्या मध्यमभागचा हा मोठा साईजचा फोटो पाहायला मिळत आहे, त्यावर क्लिक करून त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे आणि समोरच्या सुद्धा मोठ्या साईजच्या फोटोवर आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे चार फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. त्यानंतर बॅग घ्यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि तीन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर आपल्या ते बॅग घ्यायचे आहे आणि परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर आपल्या ते समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर बघा की हे तुम्हाला लहान साईजचे दोन फोटो पाहायला मिळत आहेत. बघा की इथे दोन पॉईंट पंधरा सेकंदापर्यंत दोन फोटो पाहायला मिळत आहेत. तर हा जो पहिला फोटो आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा बघा अशा प्रकारे. त्यानंतर ते बॅग यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला बिटमार्क पोर्ट सॉरी मित्रांनो शेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि चार नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. बघा मित्रांनो चार नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे मी इथे कॉपी करून घेतो. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅग घेऊन जायचे आहे आणि परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे आणि जो आपण लहान साईजच्या फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला होता बघा या साईजला गेला होता त्याच्यासमोरच्या फोटोला आपला हा इथे पेस्ट करायचा बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर बॅग यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो आपल्याला इथे पाच नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो इथे कॉपी करायचा आहे. बघा पाच नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी इथे कॉपी करतो. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅग यायचे, परत मित्रांनो बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आणि आपल्याला डबल बिटमार्कपर्यंत येऊन जायचे. डबल बिटमार्कपर्यंत आल्यानंतर डबल बिटमार्कच्या समोरचा जो एक फोटो पाहायला आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर याच्यासमोर तुम्हाला मोठा फोटो पाहायला ते सोडायचा आहे आणि त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. म्हणजे एक फोटो सोडून हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचे इथे या ग्रुपपर्यंत, म्हणजे डबल बिटमार्क पाहायला मिळत आहे तिथपर्यंत हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे, म्हणजे एक फोटो सोडून. त्यानंतर ते बॅग यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला समोर यायचे. समोर मित्रांनो तुम्हाला येथे सहा नंबरचा जो फोटो पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला म्हणजे कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत बीटमार्कवर जायचे आहे आणि समोर यायचे. समोर आल्यानंतर डबल बीटमार्क तुम्हाला तिथे पाहायला मिळत आहे तिथपर्यंत आल्यानंतर आपण पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला आहे, दुसऱ्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे आणि जे जे फोटो मी तुम्हाला सोडा सांगितले होते या डबल बीटमार्कपर्यंत तिथपर्यंत सर्व फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे जे जे फोटो सोडायला सांगितले होते त्याला. त्यानंतर ते बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो सात नंबरचा जो फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्या सात नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. तर बघा मित्रांनो सात नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आपण कॉपी करून घेऊया. तर बघा मित्रांनो आपल्याला बघा मित्रांनो हा जो आपण पाच सहा नंबरचा हा फोटो तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे तर सहा नंबरचा फोटोचा आपण हा इफेक्ट कॉपी केलेला होता. तर सात नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक यायचे आहे. परत मित्रांनो बिटमॅपवर जायचे आहे आणि जेव्हा आपण बॅकग्राऊंडसाठी जो फोटो घेतलेला आहे ग्रुपच्या खाली त्यावर क्लिक करून त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर बॅक यायचे आहे. परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे आहे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला समोर यायचे. समोर आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हा जो इफेक्ट तुम्हाला पाहायला मिळत आहे सात नंबरचा, त्याच्यानंतर आठ नंबरचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला बिटमॅपवर जायचे आहे आणि आपल्याला ग्रुपच्या समोर यायचे आहे. ग्रुपच्या समोर आल्यानंतर तुम्हाला एक मोठा साईजचा फोटो पाहायला मिळून जाणार आहे, त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला सेक इफेक्टमध्ये जायचे आहे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला हा जो नऊ नंबरचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला तो कॉपी करायचा आहे. तर बघा हा नऊ नंबरचा इफेक्ट आपण कॉपी केलेला आहे. त्यानंतर ते बॅक यायचे आहे. परत बिटमॅपमध्ये जायचे आहे, आपल्याला समोर यायचे आहे. जो मोठ्या साईजला फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केलेला होता त्याच्या समोरच्या फोटोला आपला हा इफेक्ट ते पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि शेवटच्या फोटोचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक यायचे आहे आणि परत बिटमॅपमध्ये जायचे आहे. बिटमॅपमध्ये गेल्यानंतर समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर आपण ग्रुपच्या समोर दोन फोटोला पेस्ट केलं तर तिसऱ्या फोटोला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघा पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.